या मैदानामध्ये एकूण या ठिकाणी पंचावन्न फेरे झाले. या मैदानाचा या ठिकाणी निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सातवा क्रमांक पटकावला. सातव्या क्रमांकाचे आजच्या मैदानामध्ये मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी काळवाई प्रसन्न अनबलवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सातवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. ओळी भूमी पवार अनबलवाडीकरांचा विमाने शर्य ग्रुप अनबलवाडीकरांचा राजा गावचा साज आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मानकरी ठरला. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सहाव्या क्रमांकाचे मानकरी सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी आज वाघजाई प्रसन्न विका विलास सेठ लवांडे सासवड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. रोशन ज्वेलर्स वाघेरीकरांचा कांचा आणि त्यांच्याबरोबर सासवडकरांचा लक्ष्मणराव लक्ष्मणराव आणि कांचा आजच्या मैदानातील गणेश जयंती निमित्त आयोजित केलेल्या मैदानातील या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील या ठिकाणी पाच नंबरचे मानकरी पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. पाच तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी कुबेरेश्वर महादेव प्रसन्न एकसर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पाचव्या क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. माणिक सरबर्गे एकसर, विकास गायकवाड शिरंबेकरांचा शंभू आणि त्यांच्याबरोबर पळाला कार्तिक मुकेश शेठ कोल्हे वरप कल्याण, विहान सुशांत गिरी जळगाव आणि शार्वे अजित चव्हाण जळगावकरांचा सुंदर सुंदर आणि शंभू आजच्या मैदानातील या ठिकाणी पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानातील या ठिकाणी चार नंबरचे मानकरी सुंदर अशा गणेश जयंती निमित्त या ठिकाणी आयोजित केलेल्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी बैराग बसना पैलवान सूरज जाधव जळगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. बैराग बसना सूरज जाधव जळगावकरांचा हरण्या आणि त्यांच्याबरोबर पळाला वेळगाव कळंबे आसनगावकरांचा पवन पवन आणि हरण्या आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले. आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी तृतीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी ताई सेठ सुळे झरे लक्ष्मी ज्वेलर्स पारगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तिसरा क्रमांक आला. या गाडीचा या ठिकाणी सेमीला सामना झाला होता. ती या ठिकाणी दोघांचा संघर्ष झाला आणि एक एक बैल या ठिकाणी पळाला. ती या ठिकाणी गाडी पळाली होती. ज्योतिर्लिंग प्रसन्न सानिका लक्ष्मण गाडे कोंडवे, श्रीषा गौरव शिंदे, अभिष शिंदे पाटकळकरांचा मिलकाने त्यांच्याबरोबर ओमकार बाळासाहेब गोळे, ब्रह्मा रवी अण्णा शिरगावकरकरांचा शिवाय आणि त्यांना या ठिकाणी सेमीला सामना झाला होता. दोरोबा बिरोबा प्रसन्न बोरकरांचा थैमान आणि त्यांच्याबरोबर पळाला होता गुरसाळकरांचा जीव गजा. ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी. आजच्या सुंदर अशा मैदानामध्ये या ठिकाणी दुसरा दुसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी जाडेश्वर प्रसन्न रणजित आर्तमोर सातारोड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दुसरा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. सातारोडकरांचा वकील आणि त्यांच्याबरोबर पळाला नेम साखरकरांचा डमरू. डमरू आणि वकील आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आणि सुंदर अशा मैदानाचा या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये एक नंबर पटकावला. प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले ज्योतिर्लिंग प्रसन्न गणपाभाऊ आसद अमोल जगताप स्वराज आठशे पंचावन्न धामनेर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला. याही गाडीचा या ठिकाणी सेमीला सामना निकाल झाला होता. सुंदर अशी गाडी पळाली. तुळजाभवानी प्रसन्न बळीराम सैक्य वडगाव कोळी राजवीर अमोल शिंदे कोरेगाव आणि पळशीकरांचा मैद्या आणि त्यांच्याबरोबर पळाला होता राजू भोसले धामनेरकरांचा स्वराज आठशे पंचावन्न आणि त्यांना या ठिकाणी सेमीला सामना निकाल झाला होता. गणपाभाऊ असद पक्षाप्रेमी डोराळेकरांचा पक्षाने त्यांच्याबरोबर पळाला होता सुळेवाडीकरांचा महा सुळेवाडीकरांचा माणिक माणिक आणि पक्षा, त्याचबरोबर मैद्या आणि स्वराज आजच्या मैदानात या ठिकाणी प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. सर्व विविध बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन.